नमस्कार, DK Production channel मी एकदा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिल्लारे आणि आज रोजी आमच्या ताकतोडा गावामधले आमचे संतोषराव मेंबर यांच्या आम्ही तळ्यावर आलेलो आहोत. तर ब- तुम्ही बघू शकता हे त्यांचं तळ आणि खूप अ, आमच्या गावामधले मुलं स्विमिंग करतात, पोहता पोहत आहेत आणि खूप एन्जॉय करतात उन्हाचं. तर आपण पण इथे पोहायलाच आलेलो आहे, तर अ, चला एन्जॉय करू.
या रे, या या सगळे या, चला उलट करा.
माय चांगलं पाणी आहे रे इथं.
आज तिथं पाय टेकता डिके, पाय टेकता तिथं पोहत चालले.
तर शहरातल्या ठिकाणी स्विमिंग पूलवर जर गेले तर पाचशे पाचशे हजार हजार रुपये दिल्याच्या नंतर फक्त एक एक तास किंवा दीड तास पोहता येते. पण अनलिमिटेड डेटा असल्यासारखा गावामध्ये असते, कोणी बोलत नाही काय नाही, खूप मजेशीर मनात येईल तेवढा आपण एन्जॉय करू शकतो. एवढं गावाचा आणि शहरामधलं थोडं डिफरन्स. पूलवरचं पोहणं फक्त देखावाच असते, दिसते तसं नसते म्हणतात, त्याच पद्धतीला एक विषय आहे. खूप एन्जॉय होतोय. आता छानसं पोहतो आणि नंतर घरी गेल्यानंतर तुम्हाला भेट.
मामऱ्या माय.
काढ ते कमरेला बांधायला लागलं ते, त्याला नको नेऊ तू वय.
चल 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 हो.
अरे
माय खरंच बापा, अरे निख्या होय नाही, होय नाही. हा, होय.
करून चालू आपण दोघं.
आपला
आधी तो खिलाडी.
ए कोणाची घ्या ने
मित्र हो, छान पद्धतीत पोहून वगैरे झालेलं आहे. आता घरी जायचंय. अशी भयानक भूक लागली ना, आता वा असं वाटतंय की कितीक भाकरी खातून कितीक नाही. तर चला आता घरी जाऊया, छानसं जेवण करायचं आणि आपल्या गॅरेजवर बम एक चार वाजेला झोप घ्यायची. चला तर मित्र, आपण बसलोय आता आमच्या गॅरेजमध्ये. अं, खूप विकनेस आलेला आहे आम्हाला, कारण खूप काही पोहलो आणि आता गॅरेजवर आलेलो आहोत. तर आता आपल्याला जेवण करायचं. ही कारल्याची भाजी आईन बनवली, हे लोणचं पण आणलं, दोन टमाटर आणि आमच्या आजीनं बनवलेलं आंब्याचं लोणचं, पोळ्या आणि हे पापडं आमच्या आईनं भाजून दिलेले आहेत, तळून दिलेले आहेत. आता छानपैकी जेवण करायचं आणि शांत पद्धतीने एक झोप घ्यायची आहे. जर काम आलं गॅरेजवर तर करणारच आहोत आपण. तर चला आता जेवण करून घेऊया. मी जेवण करतो तोपर्यंत व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत मी जेवण करून घेतो. Bye bye.